shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील chautha somvar, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर अष्टमी तिथी सत्तावीस ऑगस्टला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजून सुरू होईल, तर तो रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अर्थात आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा पूजा करण्याचा वेळ जो आहे तो अवघा पंचेचाळीस मिनिटाचा मिळणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी फक्त एक रुपयाचं नाणं इथे अर्पण करायचं. हे नाणं अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. ही संधी आपल्याला फक्त वर्षातनं एकदा मिळते, म्हणून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण साजरा होत आहे. या सणाला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाचा उपवास करतो आणि त्याचा जन्म साजरा करतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा सजवायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणजे आपल्याकडे बाळगोपाळांची जी मूर्ती आहे त्याला आपल्याला पंचामृताने, गंगाजल किंवा कच्च्या दुधाने अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा आपल्याला त्यांना स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. बांगड्या, कानातले, मुकुट, फुलांच्या माळा घालायच्या आहेत. श्रीकृष्णांना फुलांनी सजवायचं आहे.
नंतर त्यांना पाळण्यामध्ये बसवा आणि झुलवा. लहान बाळाप्रमाणे श्रीकृष्णाची सेवा करा. आता तुपाचा दिवा लावून भगवंताची आरती करा. लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करा आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमासुद्धा आपल्याला मागायची. अशा रीतीने आपल्याला घरच्या घरी साधी सोपी पूजाही करायची आहे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला वीस कोटी एकादशीचे फळ प्राप्त होतं असं पुराणामध्ये सांगितलं आहे. जन्माष्टमीची रात्र सिद्ध रात्र मानली जाते. या रात्रीत केलेले ज्योतिष उपाय सुख, समृद्धी आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात आणि म्हणूनच आपल्याला एक रुपयाचं नाण्याचा हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला बरोबर रात्री बारा वाजता जो आहे आपण कृष्णाची पूजा करणार आहे त्याच वेळेस आपल्याला हा उपायसुद्धा करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक रुपयाचं एक नाणं हे लागणार आहे. ते नाणं व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून आणि मग पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करायचा आहे. गंध तयार केल्यानंतर आपल्याला त्या एक रुपयाच्या नाण्यावर आपल्या नावाचं सगळ्यात पहिलं अक्षर जे आहे ते लिहायचं. आता माझं नाव प्रगती आहे तर मी त्याच्यावर प्र हा शब्द त्या कुंकवाने लिहिणार आहे. अशा रीतीने आपल्याला ते एक रुपयाचं नाणं हे तयार करायचं आहे. आता हे एक रुपयाचं नाणं बरोबर रात्री बारा वाजता आपल्याला घेऊन जायचं आपल्या घराच्या छतावर. आता तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असेल तर तुम्ही टेरेसवर जा किंवा तुमच्या घराच्या वरती छत असेल तर तिथे तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं घेऊन जायचं आहे. आणि हे नाणं जे आहे आपल्याला आपली जी टेरेसची भिंत असेल तिथे आपल्याला बरोबर सरळ ठेवायचं आहे. म्हणजे जे माझ्या नावाचं मी आता प्र अक्षर लिहिलेलं आहे तर ते अक्षर बरोबर वरच्या साईडने दिसेल अशा रीतीने आपल्याला ते नाणं तिथे ठेवायचं आहे. पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि जेव्हा पण आपण पैशापासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. आता जेव्हा हे नाणं आपण तिथे ठेवणार आहे तर आणि त्यावर जेव्हा चंद्राचा प्रकाश पडेल आणि ते नाणं चमकेल त्याचप्रमाणे आपलं नशीबसुद्धा चमकून जाणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय वर्षातनं फक्त एकदा हा उपाय करायची आपल्याला संधीही मिळत असते, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो करायचा. आता हे नाणं जे आहे ते आपल्याला संपूर्ण रात्रभर चंद्राच्या प्रकाशामध्येच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे, स्नान करायची आहे आणि स्नान केल्यानंतर लगेच तुम्हाला वरती छतावर जायचं आणि ते एक रुपयाचं नाणं जे आहे ते तुम्हाला घरी घेऊन यायचं. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्यामध्ये हे नाणं त्याचबरोबर त्याच्यावरती आपल्याला अकरा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी करायचं असेल तर तुम्ही तिकडच्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये हे एक रुपयाची नाण्याची जी पोटली आहे ती ठेवू शकतात. असं म्हटलं जातं की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर वर्षभर आपल्या घरामध्ये भरभरून असा पैसा येत राहील. आपल्या घरी धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे राह होतात. आपल्या पाकिटामध्ये ठेवलेलं एक रुपया नाण्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.